vasaivirar महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामे व प्रकल्पांबाबत चर्चा करून विकास कामे जलद गतीने पूर्ण करण्याच्या सूचना देऊन 13 रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्याचे आदेश राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी दिले आहेत. राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक पार पडली. vasaivirar परिसरात सध्या सर्व रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. महामार्ग ते विरार अर्नाळा, महामार्ग ते नालासोपारा गासगाव आणि महामार्ग ते वसई स्टेशन ते वसई गाव या प्रमुख रस्त्यांसह vasaivirar परिसरातील 13 रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्याच्या कामास मुंबई महानगर विकास प्राधिकरणाने गती द्यावे असे निर्देश वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी मंत्रालयात आयोजित केलेल्या बैठकीत दिले. तसेच वन विभागाअंतर्गत रेंज ऑफिस वसई सातिवली क्षेत्रामध्ये रस्ता रुंदीकरणासाठी येत असलेल्या अडचणीबाबत मार्ग काढण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. तसेच vasaivirar शहरातील 4 उड्डाणपूल, शहरातील अंतर्गत उड्डाणपूल व विरार नालासोपारा वसई नायगाव या शहरांना जोडणाऱ्या रिंग रूट रस्त्यांबाबत चर्चा करण्यात आली. vasaivirar महानगरपालिका हद्दीत राबविण्यात येणाऱ्या प्रकल्पासंदर्भात मंत्रालयात आयोजित बैठकीला MMRDAचे सहाय्यक आयुक्त AK Pande, vasaivirar महापालिकेचे आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी, पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, MMRDAचे मुख्य अभियंता यतीन साखळकर, उपविभागीय अधिकारी शेखर घाडगे, महापालिका उपायुक्त स्वाती देशपांडे, महापालिकेचे कार्यकारी अभियंता प्रदीप पाचांगे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.